तर Akshay Shinde चकमक प्रकरणी बुधवारची सुनावणी संपलेली आहे. पुढील सुनावणी आता तीन ऑक्टोबरला होणार असल्याची माहिती मिळतेय. बदलापूर चिमुरडीवर अत्याचार प्रकरणातील मुख्य जो आरोपी आहे Akshay Shinde याचा मुंब्रा बायपास येथे पोलिसांनी एन्काउंटर केला आणि अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलेल्या याचिकेवर न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. उच्च न्यायालयाने या सुनावणीत सरकारी वकिलांना गंभीर सवाल विचारलेले आहेत. डोक्यात गोळी मारता का चार पोलिसांवर एक आरोपी वरचढ ठरला आहे समजणं थोडं कठीण जात आहे असं म्हणत उच्च न्यायालयाने आता पोलिसांच्या या कारवाईवरच संशय व्यक्त केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आता पुढील सुनावणी तीन ऑक्टोबरला होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Akshay Shinde चकमक प्रकरणी बुधवारची सुनावणी संपलेली आहे. पुढील सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार असल्याची माहिती मिळते. तर पहिल्याच युक्तिवादात खरं तर Akshay Shinde चकमक प्रकरणी आता पोलिसांच्या कारवाईवरच संशय व्यक्त केला असल्याची माहिती मिळते आणि यावर हायकोर्टाने म्हणजेच उच्च न्यायालयाने अनेक सवाल सरकारी वकिलांना विचारलेले आहेत, ताशेरे ओढलेले आहेत आणि यावर आता पुढ्या पुढील सुनावणीत काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Akshay Shinde हा बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी होता, त्याला अटक करण्यात आली आणि त्यानंतर मुंब्रा बायपासवर बायपास बायपासवर खरं तर त्याच्यावर चकमक झाली पोलिसांमध्ये आणि त्यांच्यात आणि या चकमकी चकमकीत Akshay Shinde याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर घडामोडींना वेग आला.